AN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहूयात सविस्तर वृत्त.
कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिरात श्रीमती प्रीतम अमोल राठोड या महिलेवर डॉक्टराच्या सल्ल्यानुसार शस्त्रक्रिया करण्यात आली होती. मात्र 13 डिसेंबर रोजी महिलेची अचानक तब्येत बिघडल्याने डॉक्टरांनी त्या महिलेस उपचारासाठी नांदेड येथील शासकीय रुग्णालयात पाठवले असता 23 डिसेंबर रोजी त्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. महिलेच्या नातेवाईकांनी शवविच्छेदन झालेले मृतदेह थेट साने गुरुजी रुग्णालयाच्या मुख्य दारावर ठेवला. शस्त्रक्रिया योग्य न झाल्याचा आरोप डॉक्टरवर करत मयताच्या नातेवाईकांनी ठिय्या मांडत डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील बोधडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे 29 नोव्हेंबर रोजी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिर पार पडले असता यामध्ये श्रीमती प्रीतम अमोल राठोड यांच्या कुटुंबियांनी शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिरात डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार प्रीतम राठोड या महिलेवर शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रियेनंतर सदर महिला तिच्या माहेरी रिठा तांडा येथे गेली असता 13 डिसेंबर रोजी त्या महिलेची अचानक तब्येत बिघडल्यामुळे उपजिल्हा रुग्णालय गोकुंदा येथे प्रथम उपचार करून सदरील महिलेस पुढील उपचारासाठी नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता प्रीतम राठोड या महिलेचा उपचारादरम्यान 23 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. या घटनेची वार्ता कळताच गावातील नागरिक संतप्त झाले. नांदेड येथून सदर महिलेचे 26 शवविच्छेदन करून किनवटला पाठवले असता मयत महिलेच्या नातेवाईकांनी व गावकऱ्यांनी मृतदेह थेट किनवट येथील साने गुरुजी रुग्णालयाच्या मुख्य दारावर ठेवून संबंधित शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरांना अटक करून तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी भूमिका घेत दवाखान्यासमोर ठिय्या मांडला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, पोलीस निरीक्षक काशीकर, पोलीस उपनिरीक्षक चोपडे, पोलीस उपनिरीक्षक झाडे, पोलीस कर्मचारी व तालुका आरोग्य अधिकारी किशन गायकवाड उपस्थित होते. या प्रकरणी किनवट पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून शवविच्छेदनाच्या रिपोर्टनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले. तर शवविच्छेदन अहवालानंतर दोषीवर कारवाई होणार असल्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर किशन गायकवाड यांनी सांगितले.